हार्टफुलनेस ध्यानाचे अंतिम ध्येय काय आहे? ते कोठे घेऊन जाते?
माझ्या मते ध्येये ही प्रक्रियेने किंवा ईश्वराने ठरवलेली नसतात. ध्येये ही वैयक्तिकरित्या निश्चित केली जातात. आपले ध्येय आणि आपण जे काही करतो त्यातून काय साध्य करायचे आहे हे ठरविणे आपल्यावर अवलंबून आहे. हे असे नाही की केवळ अध्यात्मासाठी आपण ध्येय निश्चित केले पाहिजे. भौतिक जगातही, अगदी तुम्ही फुटबॉल खेळता तेव्हाही तुमचे ध्येय काय असते? तुम्ही ते कसे साध्य करता? जेव्हा तुम्ही डॉक्टर बनता तेव्हा तुमचे ध्येय काय असते? तुम्ही अनेक प्रकारचे तज्ज्ञ असू शकता. त्याचप्रमाणे दिव्य मार्गावर चालताना हे आपल्या प्रत्येकावर अवलंबून आहे. तुम्हाला मनःशांती हवी आहे का? तुम्हाला शांती हवी आहे हे तुमचे ध्येय आहे का? की तुम्हाला नेहमीच शांतता अनुभवायची आहे ते तुमचे ध्येय आहे? काही लोक म्हणतात, मला यापेक्षा बरेच काही मिळालेले आवडेल, मला आतून मुक्त वाटायला आवडेल. हे त्या व्यक्तीचे ध्येय आहे. कदाचित दुसरी एखादी व्यक्ती म्हणेल, मला वैश्विक चेतना प्राप्त करायला आणि अनुभवायला आवडेल. ते त्या व्यक्तीचे ध्येय आहे. त्यामुळे मला असे वाटते की ध्येय वैयक्तिकरित्या ठरविले जाते. जरी कोणी म्हणाले की हे तुमचे ध्येय असू द्या, तरीही ती एक निरर्थक स्थापना आहे. माझ्या हृदयाच्या संकेतांवर आधारित माझे स्वतःचे ध्येय असले पाहिजे.